भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
लोकमाता पहिली धनगराची हजी, लोकमाता पहिली धनगराची हजी, जी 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 जी.
सायबर क्राईम थ्रू जे रॅकेट सुरू आहे त्याच्याबद्दल सिटी पोलीस स्टेशन साहेबांनी, पी ए साहेबांनी चांगलं मार्गदर्शन केलं.
डमाळे सरांनी हा जो उपक्रम सुरू केलेला आहे याची प्रसिद्धी जर व्यवस्थित झाली तर इतर शहरातले पोलीस निरीक्षकसुद्धा हा कार्यक्रम नक्कीच घेतील आणि त्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला होईल.
तर घराला लॉक करून आपण बाहेर जातो. या संदर्भात घरफोडीचे बऱ्याच वेळा गुन्हे घडतात, बरोबर आहे ना? तर आमच्या अशा निदर्शनास गोष्टी आलेल्या आहेत की आपण लॉक करतो परंतु चावी सोबत नेत नाही. म्हणजे लॉक करतात लोक आणि चावी बाहेर
तुळशी वृंदावनला, तुळशी वृंदावनमध्ये, तुळशी वृंदावनमध्ये.
कुठंतरी विटेच्या खाली, हो, खिडकीत कुठंतरी एखाद्या कपड्यामध्ये, किंवा तुमचं जर कुंडी असेल तर कुंडी खाली, किंवा आपलं याच्यासाठी उन्हाळ्यात आपण हे लावतो तर त्याच्या कुठंतरी ठेवून देतो.
बरोबर आहे.
तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, चोराला माहिती आहेत. हे चार पाचच आहेत, दगड कुंड्या काढणे, कुठंतरी कपडा असेल तर उचलणे. तर सर्वांना विनंती आहे की कोणी लॉक केलं तर चावी सोबतच घेऊन जा. नुसतं कपाटात ठेवतो आणि कपाट लॉक करत नाही. तर लॉक केलं तर बाजूला चावी ठेवतात, म्हणजे कपाटाच्या वर किंवा बेडवर ठेवतात. म्हणजे असं वाटतं की चोराला असुविधा होऊ नये अशी आपली म्हणजे हे आहे की त्याला त्रास होऊ नये. अरे कॉमन आहे ना हे, बरोबर आहे की नाही? मग पोलीस आपल्याला साधे प्रश्न विचारतात, एवढं चोरी झालं वगैरे, तर चावी कुठं होती? तर मग आपल्याला एकदम काय हे होतं की आता कसं सांगू इथं इथं ठेवली होती म्हणून. तर कोणी कृपया अशा मग त्या कपाटाचा फायदा काय? आपण त्या लॉकर लॉक लॉकरचा फायदा काय?
पी आय साहेबांनी स्वतः पुढाकार घेतलेला आहे. आज प्रथम मीटिंग आपल्या या प्रभागामध्ये झालेली आहे, काय सांगाल?
एवढ्या दहा बारा वर्षामध्ये पहिल्यांदा पोलीस खात्यामार्फत म्हणजे आपले डी वाय एस पी साहेब कृष्णांत पिंगळे सर आणि अतिशय कर कर्तव्यदक्ष असे पोलीस निरीक्षक शहर पोलीस स्टेशनचे डमाले सर यांनी खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरोखर डमाळे सरांना ही सु म्हणजे आयडिया आली कशी हे मला कळत नाही आहे. आम्ही आजपर्यंत कधीच असं केलेलं नव्हतं, पहिल्यांदा त्यांनी केलं आहे. खरोखर आता सुटी लागणार आहे मुलांना मुलींना, मग त्यांच्या हातामध्ये मोबाईल असणार आहे. मोबाईल असल्यानंतर ते कुठे पण त्याचा कुठेही कसाही उपयोग होऊ शकतो आणि अशाच वेळेस साहेबांनी हा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचा नक्कीच माझ्या वार्डातल्या सर्व लोकांना फायदा होईल. ओंकारेश्वर मंदिराच्या मार्फत डमाळे साहेबांच्या निदर्शनाखाली हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. थोडंसं अजून असं सांगावंसं मला वाटतं की आपले डी वाय एस पी सरसुद्धा बऱ्याच गोष्टी चांगल्या करतात आणि त्यांचा आदर्श दुसऱ्या शहरामध्ये सुद्धा घेतला आहे. मला पूर्ण खात्री आहे डमाळे सरांनी हा जो उपक्रम सुरू केलेला आहे याची प्रसिद्धी जर व्यवस्थित झाली तर इतर शहरातले पोलीस निरीक्षकसुद्धा हा कार्यक्रम नक्कीच घेतील आणि त्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला होईल. त्याचं क्रेडिट रुपेशला पण आहे, माझ्या वार्डातल्या सर्व नागरिकांना पण आहे, ओंकारेश्वर मंदिराच्या प्रत्येक सदस्याला आहे, बबलू भैयांना सुद्धा आहे. Thank you, धन्यवाद डमाले सर, आपको बहुत बहुत धन्यवाद.
विषय कोणकोणत्या साहेबांनी या ठिकाणी मांडलेले होते?
सरांनी वेगवेगळ्या प्रकारे जे पैसे गायब होतात अकाउंट्समधून, म्हणजे अगदी त्यांनी पॉलिश करणाऱ्यापासून घेऊन तर सायबर खात्यामध्ये होणाऱ्या चोरींविषयी, नोकरीला पैसे कसे मागितले जातात त्याविषयीची संपूर्ण माहिती सरांनी सांगितली. मी त्या ठिकाणी बघत होतो, सरांची अजून खूप इच्छा होती बोलायची, पण वेळ भरपूर झालेला होता आणि ते नक्कीच पुढच्या वेळेस आपल्याला पुन्हा या ठिकाणी येतील आणि मार्गदर्शन करतील अशी अपेक्षा मी या ठिकाणी ठेवतो.
इथे ओंकारेश्वर मंदिरमध्ये जो कार्यक्रम घेतला आपला कनुजे भाऊ आहे आणि बाकीचे कार्यकर्त्यांनी पी आय साहेबाला आणून एक नया संदेश दिला की बुवा आता मुल मुलांच्या दहावीच्या परीक्षा सुरुवात आहे आणि काही काही टायमाला घर घरदार लाव लावून अ, निघून जाता. तर ह्या जे जे चालू आहे आता अ, पैसे काढणं, जे सायबर क्राईम थ्रू जे रॅकेट सुरू आहे, त्याच्याबद्दल सिटी पोलीस स्टेशन साहेबांनी, पी ए साहेबांनी चांगलं मार्गदर्शन केलं व असंच मार्गदर्शन प्रत्येक वार्डात त्यांनी करायला पाहिजे व जनजागृती मोहीम हे ठेवलेली पाहिजे. आणि याच्याने जे क्राईम करणारे ते आपोआप आपोआप काम क्राईम करणारे ते क्राईम करणं सोडून देतील, कमी होऊन जाईल. आणि अ, नागरिकांनी इथे प्रतिसाद चांगला दिला व आम्हाला बोलावल्याबद्दल त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त अकरा हजार रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक सत्तर वीस पंचवीस अठ्ठेचाळीस तीस.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
दहा मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य मित्र परिवार भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.